भक्तीचं ठिकाण tuljapur वेगळ्याच कारणानं चर्चेत. ड्रग्ज प्रकरणानं tuljapur चर्चेच्या केंद्रस्थानी. तुळजापुरातील ड्रग्जचे धागेदोरे मंदिरापर्यंत. काही पुजारी सेवनात गुंतले असल्याची चर्चा. साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्ण पीठाचं वास्तव्य असलेलं भक्तीचं ठिकाण tuljapur ड्रग्ज प्रकरणानं चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. ड्रग्ज प्रकरणाचे धागेदोरे मंदिरापर्यंत पोहोचल्याचा दावा केला जातोय. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मंदिरातले जवळपास बारा ते तेरा पुजारी सेवनात गुंतले असून त्यांना चौकशीसाठी नोटिसा देण्यात आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकरणात राजकीय पक्षांचा सहभाग उघड झाल्यानं राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. नेमकं तुळजापूरमध्ये काय घडलंय, ड्रग्ज प्रकरण कसं उजेडात आलं, पोलिसांचं पुजाऱ्यांचं काय म्हणणं आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. tuljapur या ड्रग्ज प्रकरणाला सुरुवात झाली ती फेब्रुवारी महिन्यात. tuljapur तालुक्यातील तामलवाडी नाका इथं पहिल्यांदा ड्रग्जबाबत कारवाई झाली. गेल्या अनेक महिन्यांपासून मुंबईतली महिला संगीता गोळेकडून ड्रग्ज पुरवठा होत असल्याचं समोर आलं. तुळजापुरातील काही आरोपी या रॅकेटमध्ये सामील असून मुंबईतून सोलापूर मार्गे तुळजापुरात ड्रग्ज सप्लाय झाल्याचं समोर आलं. आता यात पुजाऱ्यांचा सहभाग समोर आलाय. काही पुजारी यात गुंतले असल्याचं बोललं जातंय. दिवसेंदिवस या प्रकरणाची व्याप्ती वाढताना दिसतीये. आतापर्यंत या प्रकरणात पस्तीस जणांना आरोपी ठरवण्यात आलंय. त्यातल्या चौदा आरोपींना अटक झाली आहे, तर एकवीस आरोपी फरार आहेत. तुळजापुरातल्या ड्रग्ज प्रकरणाचा नेमका घटनाक्रम कसा आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला tuljapur तालुक्यातल्या तामलवाडी टोलनाका इथं कारवाई करत आरोपींना पकडण्यात आलं. त्यांच्याकडून पन्नास ग्रॅम ड्रग्ज पकडण्यात आलं. tuljapur drugs प्रकरणाच्या तपासात मुंबई कनेक्शनही उघड झालं. मुंबईतल्या संगीता गोळे नावाच्या महिलेकडून हे ड्रग्ज खरेदी केल्याची माहिती पुढे आली. या प्रकरणात राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग उघड झाला आणि खळबळ उडाली. पस्तीस आरोपींपैकी काही आरोपी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असल्याचं समोर आलं. ड्रग्ज प्रकरणातले आरोपी राजकीय पक्षांशी संबंधित असून काही आरोपींचे राजकीय नेत्यांसोबतचे फोटो व्हायरल झाले. tuljapur drugs तस्करी प्रकरणात तुळजाभवानी मंदिरातील तेरा पुजाऱ्यांचा सहभाग उघड झाला, ज्यामुळे मोठी खळबळ उडाली. हे पुजारी काही राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असल्याचंही समोर आलं. या प्रकरणाची गंभीर दखल घेत मंदिर संस्थानचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी पोलिसांकडून या आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवल्याची माहिती समोर आली. या ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी पस्तीस जणांवर आरोप निश्चित केलेत. यापैकी चौदा आरोपी कोठडीत आहेत, तर एकवीस आरोपी फरार आहेत. या फरार आरोपींमध्ये माजी नगराध्यक्ष, नगरसेवकांचाही समावेश आहे. या फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. एकीकडे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत, तर दुसरीकडे या आरोपींशी सातत्यानं असलेला संपर्क आणि आर्थिक व्यवहार केलेल्या अनेकांना संशयावरून चौकशीच्या नोटिसा पोलिसांनी दिल्यात. या नोटीस दिलेल्यांमध्ये बारा ते तेरा जण मंदिरातले पुजारी असल्याची चर्चा तुळजापुरात आहे. पण ही चर्चा म्हणजे पुजाऱ्यांच्या बदनामीचा कुटील डाव असल्याचा आरोप पुजारी मंडळानं केलाय.
ड्रग्ज संदर्भात काही पुजाऱ्यांची नावं आलेले आहेत. मी सांगू इच्छित आहे की हा ड्रग्स गेले तीन वर्ष चालत होता तुळजापूरमध्ये. त्याचे कुठेही तीन वर्षामध्ये एकही कुठलं प्रकरण समोर आलं नाही आणि कुणीही आवाज उठवला नाही. शेवटी पुजारी मंडळाने हा आवाज उठवून कुठेतरी प्रशासनाला जागं करण्याचं काम पुजारी मंडळाने केलं आहे. हे गाव पूर्ण जवळजवळपास पुजाऱ्यांचं असल्यामुळे जी संख्या जास्त आहे आणि यात काही नावं काही आलेले असेल थोडेफार, त्या एक माझ्या हिशोबाने दहा अकरा नावं काय आलेले आरोपीमध्ये, पण अजून त्याची चौकशी चालू आहे. पोलीस प्रशासन त्याची चौकशी करत आहेत. मी हे सांगू इच्छित आहे की त्यातले बरेच जण हे मंदिरात येतसुद्धा नाहीत आणि प्रशासन किंवा पोलीस त्याचं योग्य ते मार्ग योग्य त्या मार्गाने त्याचा तपास करत आहेत. शेवटी कायद्या पुढे त्यांचं काही आरोप सिद्ध झाल्यानंतर स्वतः आम्ही त्यांना बंदी घालू. आणि ह्या माध्यमात असं सांगू इच्छित आहे की काही चार पुजाऱ्यांच्या नावामुळे पूर्ण पुजाऱ्याला बदनाम होऊ नये. आमची अपेक्षा एवढीच आहे की पुजारी इथला वारंवार ड्रग्स संदर्भात आवाज उठवत आला आहे. एवढंच काय की शहरामध्ये एका एक ना दोन मंडळांनी ड्रग्स tuljapur drugs वा वाचवा म्हणून असे कटआउट त्याची जाहिरात केली. म्हणजे विचार करा की प्रशासन एवढं झोपलेलं होतं त्या टायमाला, आम्ही कुठंतरी पुजाऱ्यांनी याची वाचा फोडली आणि आज पुजाऱ्यांना चार पुजारी त्यात दिसलं की आम्हाला बदनाम केलं जात आहे. आज आम्हालाच ह्या गोष्टीतून न्याय मिळाला पाहिजे.
जिल्हाधिकारी आणि मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्ती किरण पुजारी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मंदिरातील कुणी यात सहभागी असेल आणि दोषी सिद्ध झाले तर विश्वस्त बैठकीत हा विषय मांडून कार्यवाहीचा विचार केला जाईल. दोष सिद्ध होण्यापूर्वी कार्यवाहीची घाई केली जाणार नाही. पण या सगळ्या प्रकरणात राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सामील असल्यानं पोलिसांच्या कारवाईकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार या ड्रग्ज प्रकरणाचा तपास सुरुवातीपासून आरोपी कोण आहेत, कुणाशी संबंधित आहेत हे न पाहता पारदर्शकपणे तपास करत आहोत. तसंच ज्यांच्याविषयी सबळ पुरावे आढळलेत त्यांच्यावर कारवाई करत आहोत. मग ते पुजारी आहेत, नागरिक आहेत की अन्य कुणी, यावर आमचा फोकस नाही, असं पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी स्पष्ट केलंय. एकीकडे ड्रग्ज तस्करी प्रकरणात गुन्हे दाखल असलेल्या पुजाऱ्यांना कायमस्वरूपी मंदिरात प्रवेशबंदीची मागणी होतीये, तर आमच्यावर अन्याय होत असल्याचं पुजारी मंडळाचं म्हणणं आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.